Audio Jungle. Audio Jungle.
तुम्ही
नाव सांगितलं त्या तिघही इथं उपलब्ध नसतील.
नाही नाही, कोणा उमेदवाराला इथं बोलवलंच नाही ना.
तुम्ही तीन मतदारसंघाची
उमेदवारांचा प्रश्न नाही, तुम्ही सांगितलं ना फार तत्पर असतात, काय ते काय ते काय काय.
तुम्ही तुम्ही तीन मतदारसंघाची अं, मागणी करतायत, नावं जाहीर अं, सांगतात हे इच्छुक आहे. महिला एकही इच्छुक नाही त्याच्यामध्ये या तिन्ही मतदारसंघामध्ये.
नाही, मग आमच्या छायाताई जंगले आहेत त्या, ऐका, आमच्या छायाताई छायाताई जंगले इच्छुक आहेत, पण त्या फुलंब्रीतून आहेत.
तर आपल्याकडे महिला आघाडी सक्षम नाहीये, नेमकी काय आहे? नाही, त्यांचं नाव तुम्ही घेतलं नाही ना.
नाही, मग घेतोय ना आता तुम्ही बस जरा सगळे प्रश्न करा.
का त्यांना माध्यमातून पण तुम्ही करू शकता. पक्षाची जर ताकद जर सगळीकडे जर असेल त्या
आणि
मी पूर्वमधून
हिशोबाने
मध्य मध्यमधून मध्यमधून आमच्या महिलाच्या शहराध्यक्ष मेहराज पटेल पण आहे.
मागणी केलेली आहे. मैराज पटेल आहेत. हा,
पूर्वमधून सनी आमच्या विनाताई खरे पण इच्छुक आहे.
वीणाताई खरे आणि मी स्वतः आम्ही मागणी केलेली आहे. जर पक्षाने दिलं तर आदेश पाळू आम्ही, नाहीतर एक जिल्हाध्यक्ष या नात्याने, महिला जिल्हाध्यक्ष या नात्याने प्रचारामध्ये सहभाग आमचा दिले राहील
जी जबाबदारी
तुम्ही इतक्या तुम्ही इतक्या वर्षापासून काम करताय, जर समजा जर एखादा कार्यकर्त्यांनी एखाद्या पदाधिकाऱ्यांनी तुम्हाला असं फोर्स नाही केला की तुम्ही गंगापूर मधून लढवा, आम्ही तुमच्या मागे आहोत.
आणि निवडून महिला मतदान मिळवण्यासाठी आम्ही जास्त. हा नाही, कसं आहे,
<laughs> त्या फंडिंगचा युटिलायझेशन या लोकांनी चांगल्या पद्धतीने केलं नाही, हा प्रश्न तुम्हाला आम्हाला सगळ्या जनतेला माहिती ना.
एकीकडे बलात्कार झाल्यानंतर तुम्ही फाशीच्या मागणी करता आणि एन्काउंटर झाल्यावर असा विरोध का करता?
नाही, फाशीची मागणी करतो आम्ही निश्चित.
म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही पुन्हा त्याच्यामध्ये राजकारण घुसवताय की काही गोष्ट बाहेर जे येते,
ऐका ऐका, एकदम चांगला प्रश्न विचारला. फाशी फाशीची मागणी आम्ही करतो, ऐका ना, परंतु फाशीची मागणी केव्हा असते की त्याच्या तातडीने त्याची चौकशी व्हायला हवी होती ना, याच्या संदर्भात काय झालं त्याचं चौकशी
कायदेशीर कायदेशीर पद्धतीनं.
त्याचा आणि शासनाचा संबंध काय होता त्या व्यक्तीचा? तुम्ही जसं बोलताना बोलले की
नाही. त्याला गृह मंत्रालय गृह मंत्रालयातून ती संस्था भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची संस्था आहे आणि त्याला पाठीशी घालण्यासाठी उद्या आणखी नवीन काही भानगडी बाहेर येऊ नयेत म्हणून याचं एन्काउंटर केलं गेलं. सरळ सरळ उद्देश त्याचा.
आगामी काळात आगामी विधानसभेमध्ये तुमचा पक्ष जिल्ह्यातून किती जागा लढवणार आहे?
सत्यता लपवण्यासाठी एन्काउंटर
नाही, आगामी काळात विधानसभेसाठी छत्रपती संभाजीनगर जिल्हा आणि शहर मिळून आम्ही तीन जागेची मागणी या ठिकाणी आम्ही केलेली आहे.
कुठल्या कुठल्या जागा?
ग्रामीणमध्ये दोन जागा आणि शहरामध्ये एक जागा.
ग्रामीण मधल्या कुठल्या दोन?
कुठल्या कुठल्या जागा?
ग्रामीणमध्ये पैठण आणि गंगापूर खुलताबाद,
पैठण, ओके.
गंगापूर खुलताबाद शहरात मध्य.
आणि शहरातून तर काय आता काय तिन्ही जागावर तुम्ही लढवताय का?
आणि आता काल तिन्ही पक्षाची महाविकास आघाडीची मुंबईमध्ये बैठक झाली आणि महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये त्यांचा आता फॉर्म्युला ठरलेला आहे. त्या पद्धतीनं एक टेंटेटिव्ह काल चर्चा झाली. त्या आठ सात आठ तारखेपर्यंत हे सगळे विषय क्लिअर होतील. कोणते मतदारसंघ कोणाला, कोणते कोणाला.
तुम्ही कुठून लढवताय?
हा नाही, मी नाही आता मी जिल्हाध्यक्ष आहे, माझ्या जिल्ह्याची पदाची जबाबदारी आहे, मी संघटनेचं काम करायची जबाबदारी आपल्यावर आहे.
तुम्ही कुठून लढवताय?
त्याच्यामुळे आपण
तुम्ही दुसऱ्याला प्रोत्साहन देणार समजा
दुसऱ्याला प्रोत्साहन देऊ. आपल्याला या ठिकाणी मला आमदार करायचे
का? तुम्ही जिथून इच्छुक होते ते तुम्हाला भेटत नाही म्हणून तुम्ही माघार घेताय.
नाही. नाही नाही, इच्छुक असणं वेगळं आहे आणि पक्षाची अडचण आहे.
पूर्व किंवा फुलंब्री
यापरी पक्षाचा आदेश आला तर जिल्हाध्यक्ष लढवतील, काय अडचण नाही.
फुलंब्रीमधून का?
पण पक्षा पक्षाने एखाद्या वेळेस जर आदेश केला आणि पक्षाने कसं आहे की मी एक पक्षाचा कार्यकर्ता निष्ठावंत आहे आणि जर पक्षाने म्हटलं बा इथून सगळी तुम्हाला लढावं लागतं, जर असं जेव्हा पक्ष म्हटलं तर तेव्हा पक्षाला नाही म्हणणार नाही, काय असेल त्या पक्षात तोंड देऊन जाऊ पुढे.
आदेश दिला तर लढवतील, लढवतील.
ऐन वेळेला तयारी करण्यापेक्षा आतापासूनच तयारी सुरू आहे.
तीन मतदारसंघातून कोण कोण चेहरे आहेत तुमचे?
आणि अशा पद्धतीने काही तयारी संघटनेचं काम माझं दररोज चालू असतं. मी सतत लोकांत रोज हे सगळ्या जिल्ह्यातल्या शहरातल्या सगळ्या मतदारसंघात फिरतो, लोकांच्या संपर्कात असतो. त्याच्याबद्दल काही दुमत नाही.
तीन मतदारसंघामध्ये कोण कोण चेहरे तुमचे इच्छुक आहेत?
हा कुठल्या
तुम्ही जी मागणी करताय तीन मतदारसंघाची,
आमचे पैठणमधून सनी संजय वाघचौरे आहेत आणि अजून काही पाच सात अर्ज आले त्याच्यामध्ये.
गंगापूर.
आणि गंगापूर खुलताबादमधून सनी विलास चव्हाण आणि डॉक्टर ज्ञानेश्वर नीळ हे दोन इच्छुक आहेत.
मध्य
आणि मध्यमधून आमच्या प्रदेशवरचे एक उपाध्यक्ष आहेत इलियास किरमानी, शहर अध्यक्ष खाजे शरफुद्दीन आणि प्रदेशचे आमचे परत दुसरे उपाध्यक्ष एक्सचेंज हे मुश्ताक अहमद.
या इकडे.
अजून काही हे अरे
हो ना, हो ना, सर या सर.
तुम्ही म्हणता तुम्ही महाराष्ट्र माझा, ते तुम्ही प्रचार किती केलेले आहे आणि नेमके अभियान तुम्ही काय राबवणार आहे?
हा हो
आणि तुम्ही जसं शासनावर आरोप केले की निवडणुकीच्या तोंडावर ते आमिष दाखवत आहेत, हे करतायत, तुम्ही निवडणुकीच्या तोंडावर शासनावर विरोध करताय.
नाही आप हा हो हो नाही, आम्ही कायमच विरोध करत आहोत ना. आम्ही हे आता निवड
या अगोदरही तुम्ही असं ज्यावेळेस त्यांनी स्कीम लॉन्च केली कोणत्याही असो किंवा हे असो,
बघा ताई.
प्रत्येक वेळेला तुम्ही पाहिलं असेल जेव्हा जेव्हा त्यांनी स्कीम लॉन्च केलंय किंवा त्यांनी जेव्हा जेव्हा हे केलं योग्य असेल तर त्याला त्याचं देखील समर्थनच केलं. पण ज्या ज्या वेळेला जे चुकीचं त्यांनी जेव्हा काही केले असतील तर त्या चुकीच्या वेळेला आम्ही त्याला विरोधच केला.
एकीकडे तुम्ही
दोन वर्षा अगोदर तुमचंच सरकार होतं, तुम्ही जे मुद्दे मांडले समृद्धी,
हा हा
ते आपल्याच कार्यकाळामध्ये पूर्ण झालेलं होतं जवळपास,
कुठे काय भ्रष्टाचार झाला, हे झाला, तर तुमचंही दोन वर्ष सरकार होतं ना, मग तुम्ही का थांबवलं नाही?
नाही, दोन वर्षाचं आमचं सरकार होतं, तुम्ही पाहिलं असेल त्याला सगळे साक्षीदार आहेत. दोन वर्षाचं सरकार जेव्हा होतं तर तेव्हा करोनाचा काळ होता.
माझा प्रश्न करोनाचा नाही, तुमचं सरकार होतं की नाही?
त्या सरकारच्या
होतं
तुमच्या सरकारच्या कारणात योजना काळात योजना चालल्या की नाही ह्या?
काळामध्येच कामं चालू झालेले होते, त्या काळामध्येच
नाही, कोणत्या कोणतं मला सांगा, उदाहरण सांगा तुम्ही एखादं.
तुम्ही समृद्धी चाललं की नाही?
समृद्धी त्या काळातच पूर्ण झालेलं आहे.
समृद्धी तुमच्याच कार्यकाळात एकदा उद्घाटन झालं, तुमचेच मंत्री होते, आणि आता तुम्ही सांगता भ्रष्टाचार झाला, मग त्यावेळेस तुमचं अडीच वर्षाचं सरकार काय झोपलं होतं का?
अहो उद्घाटन आम्ही केलं नाही नाही त्याचं बजेट नाही, आमचं अडीच वर्ष सरकार सातत्याने त्यावर लक्ष ठेवून होतं, परंतु यांच्या काळात हे सगळं झालं. त्याचं जे काही काम प्रगती पथावर आलं, एका एखादी योजना जर आज आम्ही जाहीर केली असेल परंतु ती जाहीर केल्यानंतर दुसरं सरकार आलं
काय म्हणजे तुमच्या काळात भ्रष्टाचार झाला नाही? तुमच्या कार्यकाळात औरंगाबाद सारख्या शहराचा पाणी प्रश्न आहे, तो सुटला का अडीच वर्षात?
वर्षापासूनच आहे.
तेव्हा तो प्रश्न अनेक वर्षापासूनचा प्रश्न आहे.
आता अनेक वर्षापासून
त्यावेळेस
आणि आणि
असला तरी शहराचा पाणी प्रश्न तुम्हाला गांभीर्यानं वाटत नाही
आम्ही खूप गांभीर्याने घेतला. त्याच्यासाठी शरद पवारांनी किती मोठी मदत केली होती त्या काळात तुम्हाला ते माहीत असेल, परंतु ही महानगरपालिका राष्ट्रवादीच्या ताब्यात नव्हती.
काय?
असं कदाचित तसा विचार जर पक्षाने शरद पवार साहेब यांनी या राज्यामध्ये आजपर्यंत भारतीय जनता पक्ष, त्यांचे सहकारी पक्ष यांनी जो काही अतिरेक लावला, दंडनीशाही लावली, हुकुमशाही लावली, तर याने जनता त्रस्त आहे, परेशान आहे. सामान्य जनता आणि सामान्य जनता काय म्हणते तर हक्क मागतोय महाराष्ट्र माझा, हे अभियान आम्ही या ठिकाणी सुरू केलं की महाराष्ट्रातली जनता स्वतःचे हक्क मागते, परंतु या राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाची आणि त्यांच्या सहकारी पक्षाची जी हुकुमशाही चालली, या हुकुमशाहीच्या विरोधात या महाराष्ट्रातली जनता हक्क मागते आणि ते हक्क मिळवण्यासाठी हक्क मिळवण्यासाठी या ठिकाणी हा आमचा पक्षाचा प्रयत्न या ठिकाणी आहे. जनतेला त्यांचे हक्क मिळवून देण्यासाठी राज्यामध्ये हे अभियान सुरू करण्यात आलेलं आहे.
तुमच्या या जाहीरनाम्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा बघितला मी आज, महाराष्ट्रामध्ये पूर्ण भारतामध्ये महिलांवर होणारा अत्याचार होतो, लाडक्या बहिणीबद्दल तुम्ही काय बोलता?
हा हो नाही आज या मग तुम्ही आता हेच तर आमच्या त्याच्यातले ते मुद्दे तुम्हाला जे दिले, याचं कारण असं की आज यांनी लाडकी बहीण योजना सुरू केली आणि ही योजना सुरू केली हे फक्त निवडणुकीचा पुरता हा फंडा त्यांचा आहे विधानसभेच्या, परंतु या महिला युवती यांच्यावरती जे मोठ्या प्रमाणावर अत्याचार या देशात राज्यात वाढलेले त्याच्यावरती इथं कुठेही हे कठोर कारवाई करायला तयार नाही, याच्यावरती कुठं लक्ष घालायला तयार नाहीत. आमच्या या राज्यातली युवती असतील, महिला असतील, ह्या सुरक्षित राहिलेल्या नाही आहेत, यांच्याकडे यांचं लक्षच नाही आहे. आताच एक बदला बदलापूरची घटना घडली, बदलापूरची घटना घडली ही संस्था भारतीय जनता पक्षाची आहे आणि त्यांच्या संचालक मंडळांना संस्थेला वाचवण्यासाठी अहो मला सांगा की आम्ही विरोधकांनी त्याला फाशी देण्याची मागणी केली जरूर आहे, परंतु ज्यांनी अत्याचार केला होता त्या नराधमाची चौकशी व्हावी आणि याची चौकशी करून याच्या मागं इथे काय काय अजून चालतंय या सगळ्या प्रकरणाची चौकशी होऊन याला फाशी दिली पाहिजे हे म्हणण्यापेक्षा त्यांनी त्याचं एन्काउंटर करून टाकलं, म्हणजे त्याच्या चौकशीतून सत्य बाहेर आलं असतं आणि सत्य बाहेर आलं असतं तर याचा परिणाम या भारतीय जनता पक्ष त्या संस्था यांना भोगावा लागला असता आणि सत्य जनतेपुढे आलं असतं, ते लपवण्यासाठी त्यांनी त्याचं एन्काउंटर केलं.
येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये जिल्ह्यातून किंवा आपल्या शहरामधून आपल्या पक्षातर्फे किती उमेदवार आपण उभे करणार आहे आणि किती लोकांचे अर्ज आले?
आमच्याकडे सेहेचाळीस अर्ज या ठिकाणी आलेले आहेत इच्छुक उमेदवारांचे, परंतु या ठिकाणी तीन आघाडीचे पक्ष एकत्र असल्यामुळे शिवसेना आहे, उबाठा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार आणि काँग्रेस ही तीन पक्ष एकत्र असल्यामुळे जर आम्ही जरी म्हणलो सगळ्याचे दावा केला तरी सगळ्या जागा आम्हाला मिळू शकणार नाही, पण त्याच्यामधल्या प्रायोरिटीच्या दोन ग्रामीणचे मतदारसंघ आणि एक शहरातला मतदारसंघ सुटावा अशा पद्धतीची मागणी आमची आहे.
तुम्हाला जर प- तुम्हाला जर पक्षाला संधी दिली, तुमचं तुम्ही पूर्ण उमेदवार लढणार?
दादा, तुम्ही तुम्ही
आणि मला संधी देण्याचा प्रश्न कठीण आहे, कारण या ठिकाणी अनेक इच्छुक आहेत आणि मी आता जिल्हाध्यक्ष म्हणून जबाबदारी सांभाळतो, तर संघटनेचं काम मी सांभाळावं आणि आपण या ठिकाणून सनी जर तीन जागा मिळाल्या तर तीनपैकी मिनिमम दोन तरी तीनही आमदार आपण निवडून आणण्यासाठी पूर्ण प्रयत्न करावे असंच मला या ठिकाणी वाटेल.
तुमचं नाव पण रेसमध्ये आहे दादा.
नाव रेसमध्ये मी स्वतःहून इच्छुक नाही, पण मी काही त्याच्यासाठी स्पर्धेतही नाही कुणाच्या, पण कदाचित.